बिग सपोर्टर, समर्थक आहेत आणि खरं तर सचिन नाईक यांचे सासरे सुद्धा आहेत. त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. त्यांना विनंती आहे की आपण या मंचावर आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे.
ऑन the टोच किरण म्हात्रेचा अद्भुत फटका, षटकार. 4 ओव्हरचा खेळ समाप्त झालाय. स्कोर जाऊन पोहोचला आतापर्यंत 31 वरती आणि आता 6 चेंडू शिल्लक आहेत. धावा करायचे त्या 21, 21. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम. अद्यापही सामना संपलेला नाहीये. शेवटच्या चेंडूवरती षटकार मारल्यानंतर किरण म्हात्रेने आपल्या साथीदाराला आत्मविश्वास दिलाय. सामना सोडून चालणार नाही. जोपर्यंत जीवात जीव आहे, जोपर्यंत शेवटचा चेंडू फेकला जात नाही तोपर्यंत आपल्याला खेळपट्टी सोडायची नाही, तोपर्यंत सामना आपल्याला सोडायचा नाही. शेलार मामांची आठवण होते किरण म्हात्रेची जिद्द पाहून. हेच तर करायचं असतं. ग्रामीण क्रिकेट का आता बहरतंय, ग्रामीण क्रिकेट का एवढ्या यशाच्या शिखरावरती जाऊन पोहोचलंय, याची खरी ओळख या खेळाडूंनी दिलेली आहे. ते कदापि सामना सोडत नाहीत. आपल्या गावाच्या नावाने आपण मैदानावरती खेळतोय ना, तर स्पर्धा कोणतीही असू दे, मैदान कोणतंही असू दे, ठाणेमध्ये असू दे, रायगडमध्ये असू दे, नाही तर महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असू दे, ती स्पर्धा जिंकण्यासाठीच आपले प्रयत्न असावेत. मैदानावरती खेळत असताना पुढची स्पर्धा खेळेल की नाही याचं मला ठाव नाही, परंतु ही स्पर्धा मला जिंकायचीच, हाच एक हेतू उराशी घेऊन हे खेळाडू मात्र खेळत असतात. म्हणूनच ग्रामीण क्रिकेट बहरतोय. अनेक ठिकाणी असणाऱ्या व्यावसायिक क्रिकेटच्या स्पर्धा आता बंद होत चालल्यात आणि तिथे ग्रामीण क्रिकेट सर्रासपणे खेळलं जात आहे. आणि त्याच ग्रामीण क्रिकेटमधील दोन महासत्ता एकमेकांच्या विरोधात आहेत. वाकण विरोधात चांभारली आणि आता वाकण संघाला जिंकण्यासाठी 6 चेंडूमध्ये धावा करायचे त्या 21, 21. गोलंदाजीसाठी दाखल झालाय ज्याने शेवटच्या षटकात केलं होतं आक्रमण, तोच अतुल जांभळे त्याच धावा डिफेंड करण्यासाठी सज्ज झालाय. समोर फलंदाज उमेश भोईर आणि तोच बॉलर होता उमेश. पहिला चेंडू वाईट, पाहूया व्याजासहित वसूल करेल का उमेश की मात्र अतुल त्याला थांबवेल. पहिला चेंडू वाईट आलाय. 6 चेंडू जिंकण्यासाठी मात्र गरज आहे आता ते 20 धावा संख्येची. हे दोन संघ असे आहेत ना की शेवटपर्यंत तुम्ही अंदाज बांधू शकत नाही की हा संघ आता जिंकलाय. शेवटपर्यंत संधी शोधत असतात, संधीच्या अगदी शेपटीला पकडून विजयाच्या दिशेने वाटचाल करत असतात. 6 चेंडू 20ची गरज. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न झाला, चेंडू थोडा खाली राहतोय. नॉन स्ट्रायकिंग एंडला थ्रो करण्यात येईल, फलंदाज होईल इथे बाद. आणि आता 5 चेंडू जिंकण्यासाठी गरज असेल ती 20 धावसंख्येची. 20 required to win in a 5 balls.
सुरुवातीपासूनच चांभार्ली संघाने धक्के दिले ते वाकळण संघाला. KIRAN MHATRE वगळता अन्य कोणत्याही फलंदाजाने पाहिजे तसा खेळ आतापर्यंत मैदानावरती केलेला नाहीये. केतन म्हात्रेने प्रयत्न जरूर केले, एक षटकार त्याच्या बॅटमधून आला, त्याला बाद करण्यामध्ये यश मिळालं. स्वर्गीय प्रेमजीत काकडे, सात्विक एंटरप्राइजेस बेलापूर जीजी स्पोर्ट्स वाकण विरोधात सेजल ट्रान्सपोर्ट चांभार्ली, वेताळ देव चांभार्ली या दोन संघादरम्यान लढत चालू आहे. 5 चेंडू जिंकण्यासाठी आता गरज आहे ती 20 धावांची. सर्वांच्या नजरा KIRAN म्हात्रेवरती आहेत. हाच एक जो आशेचा किरण आहे जो वाकळण संघाला विजय करू शकतो, तोच आता मैदानावरती आणि तोच आता स्ट्रायकिंग एंडला आहे. 5 चेंडू 20 धावांची गरज. अतुल जांभळे समोर आहे. आडवा बाट इथे फटका खेचला, मिडविकेटला क्षेत्ररक्षक अगोदर पुढे आला, नंतर मागे गेला आणि त्याच्या डोक्यावरून बॉल फेकून दिलाय. KIRAN MHATRE जब तक जिंदा है तब तक ये मॅच है. बॉल सीमा रेषा पार, षटकार. KIRAN MHATRE एक मोठं वादळ मैदानावरती सध्या फलंदाजाच्या स्वरूपात एकटा लढतोय सध्या. 4 चेंडू जिंकण्यासाठी 14 धावसंख्येची गरज. Game on, match on. या संघांबद्दल प्रेडिक्शन करणं नेहमीच कठीण आहे. एक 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 चेंडू इथे महत्वाचा आहे. षटकार आलाय. अगोदरच्या चेंडूवरती रनआउटच्या स्वरूपात विकेट जरूर आली, परंतु KIRAN MHATRE स्ट्रायकिंग एंडला आला, जो महत्वाचा खेळाडू या मॅच मधील. चांभार्ली आणि विजय यामधील सर्वात मोठा अडथळा कोण असेल तर एकटा KIRAN MHATRE. आणि एक पात्री अभिनय सध्या KIRAN म्हात्रेचा आपण पाहतोय चांभार्ली संघाच्या विरोधात. अशीच भूमिका ओमकार पाटीलने देखील बजावली ती पहिल्या सत्रामध्ये. इथे तर किरणच्या साथीला देखील कोणीच नाहीये, एकटा सध्या लढतोय चांभार्ली संघाच्या विरोधात. परंतु अतुल जांभळेला या धावा रोखाव्याच लागतील विजयासाठी. 4 चेंडू 14 धावांची गरज आहे. कंपल्सरी धावांचं पाठलाग करायचे या मॅच मध्ये जिंकण्यासाठी. पाहूया अतुल आता काय करेल, षटकाराचं प्रत्युत्तर कसं देईल KIRAN म्हात्रेच्या विरोधात. फटका खेचलाय समोर, लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर. तडाखा सोसावा लागतोय तो KIRAN म्हात्रेचा. काय कमालीची फटकेबाजी मॅच मध्ये आणलं या फटक्याने. आता समीकरण 3 चेंडू जिंकण्यासाठी 8 धावांची गरज.
ह्याच तालमीतले धडे घेऊन केतन म्हात्रे महाराष्ट्राचा बाईक सम्राट झालाय. अद्यापही मी गुरु या मैदानावरती, वाकण संघाला कोणतीच चिंता नाहीये हे ठणकावून सांगत असताना आपल्या डगआउटला काय इनिंग तो सध्या साकारतोय. सलग 3 चेंडूंमध्ये 3 षटकार मारलेत. शेवटचा बॉल होता त्यावरती षटकार, तिथे खरं तर मॅच ऑन केली किरण म्हात्रेने. आता पाहूया जिंकून देईल का, परंतु अतुल जांभळे निष्णात गोलंदाज आहे. पाहूया कशा पद्धतीने तो गोलंदाजी करतोय. 3 चेंडू जिंकण्यासाठी 8 धावांची गरज. कशमकश भरा मुकाबला, हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना, दिलखेचक सामना. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू भिरकावलाय, पुलचा हा धमाका, बॉल पाठवलाय स्क्वेअर लेगला. वाकलनची फलंदाजीतली ताकद KIRAN MHATRE ठोकतो आणखी एक षटकार. मागच्या 4 चेंडूंवरती 4 षटकार मारलेत. आता जिंकण्यासाठी 2 चेंडूंमध्ये 2 धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम. जर का तुमच्याकडे तो एक क्षण असेल, 6व्या चेंडूवरती षटकार मारला किरण म्हात्रेने, त्यावेळी जो नॉन स्ट्रायकिंग एंडच्या बॅटरला समजावत होता ना, त्याचा आत्मविश्वास सांगत होता की मॅचमध्ये आम्ही आहोत आणि हा आत्मविश्वास खरोखरच नेहमी कामी येतो. तो सकारात्मक पवित्रा, पॉझिटिव्ह अप्रोच घेऊन पॉझिटिव्ह फ्रेम ऑफ माइंडनेच मैदानावरती खेळला. त्याने कधी जाणवूनच दिलं नाही की हा सामना आमच्यापासून दूर चाललाय. आव्हान कठीण होतं. 7 चेंडू जिंकण्यासाठी 27ची गरज असताना तो मारलेला षटकार, त्यानंतर त्याचा साथीदाराने साथ सोडली, एक अतिरिक्त वाईडची रन मिळाली. 5 चेंडू 20ची गरज होती, सामना तिथून खेचला एकट्या किरण म्हात्रेने. 2 चेंडू 2 धावांवरती हा जाऊन सामना थांबलाय. अतुल थांबवेल का? अद्यापही सामना जिंकलेला नाहीये. कधी कधी मोठ्या मोठ्या धावा येतात, नंतर मात्र 2 चेंडूमध्ये 3 धावा, 2 चेंडूमध्ये 2 धावा येत नाही, हे देखील क्रिकेटने पाहिलंय. आता शेजारी वाढले सध्या किरण म्हात्रेचे. काय अप्रोच असेल किरण म्हात्रेचा? षटकारच मारेल, चौकारच मारेल की मात्र सहजरित्या आपल्या सामन्याला जिंकून देईल? लोअर फुलटॉस बॉल समोर खेचलाय आणि हा सामना विजयी करून दिलाय. सलग 5 षटकार किरण म्हात्रेच्या बॅटमधून बलाढ्य चांभारली संघाला पराभूत केलंय. वाकण संघाच्या फलंदाजीतली आक्रमकता किरण म्हात्रेच्या स्वरूपात स्वर्गीय गोपाळ शेठ नाईक स्मृती चषकामध्ये त्याचं दर्शन आपण याची देही याची डोळा पाहिलं आणि आपल्या संघाला त्याने विजय करून दिलाय. Well played KIRAN MHATRE. 4 षटक वाकण संघ.
Tradex app ट्रेडिंग करू शकता तुम्ही घर बसल्या. माझं प्रेडिक्शन.